नमस्कार, साधा आणि खासमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक झणझणीत, पौष्टिक आणि पारंपरिक भाजी, मोड आलेली मटकीची रस्सा भाजी. पोळी, भाकरी किंवा भाता कशासोबतही खा, खूप छान लागते ही भाजी. चला तर मग सुरू करूया. मी तर मटकी स्वच्छ धुवून व्यवस्थित घेतली आहे. तर मी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता घेतला आहे. वाटण करण्यासाठी कोथिंबीर, आलं, लसूण आणि मी जिरं पण घेतलं आहे. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आपण. अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेणार आहोत. आता एका कढईत आपण तेल गरम करूया. तेल चांगलं गरम झालं की मोहरी टाका त्यात, जिरं आणि कांदा टाकणार आहोत आपण. कांदा छान परतून घ्या. मीठ टाका म्हणजे कांदा लवकर शिजतो. ते छान परतून घ्या कांदा. कांदा गोल्डन ब्राऊन झाला की आपण टोमॅटो टाकणार आहोत त्यात. टोमॅटोमध्ये पण तुम्ही थोडंसं मीठ टाका म्हणजे टोमॅटो पण लवकर व्यवस्थित शिजला जातो. तर कढीपत्ता टाका, मोड आलेली मटकी टाका. तर ही छान परतून घ्यायची आपल्याला मटकी. मटकी चांगली परतली की त्याचा उग्र वास असतो तो निघून जातो, त्यामुळं त्यामुळे आपण छान परतून घेणार आहोत इथं. आता जी पेस्ट केली होती ती टाकणार आहोत आपण इथे. आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट आहे ही. ही भाजी डब्यासाठी पण एकदम परफेक्ट आहे. ताज्या पोळीसोबत टिफिनमध्ये दिली तर सगळ्यांची सगळ्यांनाही खूप आवडेल भाजी. ही दोन तीन मिनटं अशी छान परतून घ्यायची, व्यवस्थित खमंग लागते. आता मी दोन चमचे घरात घरची चटणी टाकली आहे, आपण जी घरात करतो ती, आणि शेंगदाण्याचं कूट टाकते आहे मी तर दोन चमचे, दोन किंवा तीन चमचे टाका तुम्ही.
हळद टाका थोडीशी. शेंगदाण्याच्या कुटाने काय होतं की रस्सा आपला गाठसर होतो आणि चव पण छान लागते. आता हे सगळं मिक्स करून छान परतून घ्या. आता मी ह्यात गरम पाणी टाकणार आहे. पाणी नेहमी गरमच वापरावं, म्हणजे कसं रश्श्याचा स्वाद नीट उतरतो आणि छान लागते आमटी, व्यवस्थित शिजली जाते. आता हे आपण पाच मिनटं आपण चांगली उकळी आणून द्यायची आहे. ही भाजी लंच, डिनर किंवा डब्यासाठी एकदम योग्य आहे. एकदा ट्राय करा आणि फीडबॅक कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, आपली झणझणीत रसदार MatkiChiBhaji तयार आहे. ताजी कोथिंबीर घाला आणि गरमागरम पोळी, भाकरी किंवा भातासोबत सर्व करा. नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही अशाच पारंपरिक रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.